पहा, आज आपण अतिशय महत्त्वाच्या आणि आपल्यासाठी खूप आवश्यक असणाऱ्या दोन गोष्टी पाहणार आहोत. गुड टच म्हणजे चांगला स्पर्श आणि बॅड टच म्हणजे वाईट स्पर्श. मग आता हे नेमकं कशासाठी? आता आपण समाजात पाहतो, पहा, आजूबाजूला पाहतो, पेपर वाचतो, टीव्हीवर पाहतो, अशा वाईट घटना घडतात, बरोबर आहे? अत्याचाराच्या असतील, मुलांवर असतील, मुलींवर असतील, अशा वाईट घटनेपासून आपल्या स्वतःचा बचाव करण्यासाठी आपल्याला हे दोन स्पर्श ओळखता येणं आवश्यक आहे. आपल्याला हे दोन स्पर्श ओळखता येणं आवश्यक आहे. गुड टच आणि बॅड टच हा कसा ओळखायचा? आता गुड टच, एखाद्याच्या मनामध्ये आपल्याविषयी प्रेम, माया, आपुलकी, वात्सल्य असेल तर त्याचा स्पर्श चांगला असतो. हा कुणाचा स्पर्श चांगला असेल बरं सांगा?
आईचा.
आईचा स्पर्श चांगला, आजीचा स्पर्श चांगला, आजोबांचा छान, कुटुंबातील आपल्या जवळच्या आई वडील, आजी आजोबा यांचा स्पर्श.
आजीचा. आजोबाचा.
हिला स्पर्श केलाय, कसा स्पर्श आहे हा?
Good touch. Good touch.
Good touch आहे.
Good touch.
Good touch आहे.
Good touch.
Good touch आहे.
Good touch.
Good touch आहे. पहा, म्हणजे तुमच्या लक्षात आलं की गुड टच म्हणजे काय? ज्या स्पर्शामध्ये आपल्याला माया ऊब जाणवते, आपलेपणा जाणवतो, मग तो कुणामध्ये असतो? तर आपल्या माणसामध्ये. आता गावामध्ये कुणी एखादा व्यक्ती आला, तुम्हाला म्हटलं की धरा तुम्हाला चॉकलेट देतो, मग तुम्ही घेणार का?
नाही.
का नाही घेणार?
वाईट.
तो आपला नाही, तो कसा आहे हे सुद्धा आपल्याला माहित नाहीये, तो आपल्या ओळखीचाही नाहीये, मग आपण घेणार का?
नाही.
हा. मग बऱ्याच वेळा काय होतं, आपण प्रलोभन म्हणा किंवा मी तुला पेन देतो, तुझ्या आई वडील आजारी आहे, तुला तिथं बोलवलंय, लवकर बोलवलंय, अर्जंट बोलवलंय, चल मी तुला खाऊ देतो, असं म्हटलं की तुम्ही जाणार का? नाही जाणार. कारण ती व्यक्ती आपली नाहीये, ती आपण पाहिलेली सुद्धा नाहीये, तिचा आपल्याला कसलाच अनुभव नाहीये, ती आपल्यावर माया करल हे आपल्याला विश्वास नाहीये. तर त्या तशा माणसापासून आपण काय राहिलं पाहिजे?
दूर.
दूर राहिलं पाहिजे. मग आता पहा, बॅड टच, वाईट स्पर्श.
आपलं शरीर हे आपलं आहे.
हो.
त्याच्यावर अधिकार सुद्धा कुणाचा आहे?
आपला.
आपलाच आहे. कुणीही स्पर्श करावं यावं हे तुम्हाला चालेल का? का नाही चालणार?
कारण तो आपलं.
ती आपली माणसं नाहीयेत, आपल्याला त्यांच्यावर विश्वास नाहीये आणि त्यांच्यावर आपण अनोळखी माणसावर का बरं विश्वास ठेवावा? तो भलेही कुणी असो, तो गावातला असो, बाहेरचा असो, दूरचा नातेवाईक असो, अनोळखी असो, कोणीही असो. काय सांगितलं मी? आपली व्यक्ती, आजी, आजोबा, आई यांचा स्पर्श मायेचा, वात्सल्याचा असतो, इतरांचा नाही. तो मग तुम्हाला ओळखता आला पाहिजे. आता साक्षी इकडे, स्पर्श Bad touch.
Bad touch.
तुमच्या लक्षात आलं?
Bad touch.
बरोबर आहे?
हो. Bad touch.
Bad touch.
Bad touch. Bad touch.
Bad touch आहे. आता बघा.
Good touch.
Touch म्हणजे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आपल्याला स्पर्श कोठे केला आणि तो गुड आहे की बॅड आहे. आज काळाची गरज आहे ती. गुड टच आणि बॅड टच हे लक्षात येणं खूप गरजेचं आहे. तुम्ही पेपर बघा, तुम्ही बातम्या ऐका, आपल्याला समोरच्या व्यक्तीला तो आपल्याशी कसा बोलतो, कसा वागतो, आपल्याला कुठे स्पर्श करतो हे आपल्याला कळालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण आपल्या बाबतीत घडलेली बाहेरची घटना ही आपल्या आईला सांगितलीच पाहिजे. लक्षात आले? बाहेर जर आपल्याला कोणी त्रास देत असेल, कोणी काही वेगळं बोलत असेल, आपल्या कुणाला सांगितलं पाहिजे?
आईला.
आईला सांगितलंच पाहिजे. आणि पहा, आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलांशी या संदर्भात जर मोकळेपणानं बोललं तर निश्चितच मुलं आपल्या आईला सगळ्या गोष्टी सांगतात. यासाठी आई वडील आणि मुलांची ही बॉन्डिंग चांगली असणं गरजेचं आहे. तरच गुड टच कोणता, बॅड टच कसा असतो हे मुलांना कळणार आहे. लक्ष इकडं, आपलं कोण आणि परकं कोण हे आता तुम्हाला याची चांगल्या पद्धतीने जाणीव झाली पाहिजे, तरच आपल्याला गुड टच आणि बॅड टच हा समजला आणि तुम्ही तुमचं संरक्षण करू शकाल हे तुम्हाला कळेल. आले लक्षात?
हो.
गुड टच आणि बॅड टच. छान.